News 1 Maharashtra चॅनलवरून प्रसारित केल्या जाणाऱ्या विशेष मुलाखती आणि विशेष बातम्यांना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल न्यूज 1 महाराष्ट्र चॅनलच्या सर्व टीमकडून आपले सर्वांचे धन्यवाद. विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज 1 महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
नमस्कार, मी संतोष रोकडे. यशोगाथा पाहणाऱ्या न्यूज 1 महाराष्ट्र चॅनलच्या लाखो प्रेक्षकांचं स्वागत. यशोगाथा या विशेष सदरामध्ये आत्ता आम्ही आहोत मुरुड शहरामध्ये. मुरुड शहरातील प्रसिद्ध युवा उद्योजक अमर जयदेव मोरे यांची आज आम्ही यशोगाथा या सदरामध्ये निवड केली आहे. अमर जयदेव मोरे यांच्याबद्दल एक विशेष माहिती अशी की अमरजी हे उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर ते या ठिकाणी MA B.Ed आहेत. 3 विषयामध्ये तब्बल त्यांचे मास्टर आहेत आणि सुरुवातीच्या काही वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी अध्यापनाचं काम केलं. तब्बल 7 वर्ष अमरजी यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अगदी भरीव योगदान दिलं. काही कारणामुळे, शासनाच्या धोरणामुळे शिक्षक अगदी परमनंटली होता आलं नाही, परंतु त्यांच्यातला जो शिक्षक असतो, जो हाडामासाचा शिक्षक असतो, तो आजही जिवंत आहे. त्याचबरोबर उद्योग विश्वामध्ये सुद्धा ते अगदी मोठ्या उत्साहाने आणि जोमाने उतरले. ते सांगतायत की आयुष्यामध्ये रंगमंच हे बदलत राहतात, परंतु आयुष्यातले रंग मात्र माणसाने कमी करू नयेत, कारण ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये रंग नसतात त्याचं आयुष्य हे बेरंग असतं आणि रंगीबेरंगी जर आयुष्य जगायचं असेल तर रंगमंच, स्टेज कोणतंही असो, फक्त या ठिकाणी आपला उत्साह पाहिजे तर टाळ्या आपल्याला निश्चितच मिळतात. आज अमर जयदेव मोरे हे सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते शहराध्यक्ष आहेत. एक राजकारण, समाजकारण, उद्योग या सर्वच क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीकडे आदराने लोक बघतात ती व्यक्ती म्हणजे अमर जयदेव मोरे. आणि म्हणूनच मोरे यांच्या आडनावाचा जो मोर आहे, पुन्हा आहे, म्हणून पुन्हा पुन्हा ज्या लोकांची मागणी असते ती माणसं मोरे असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेल्यानंतर किंवा जिवंत असताना सुद्धा जी माणसं अमर असतात ती म्हणजे अमर. आणि म्हणूनच अमर जयदेव मोरे यांच्या आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी यशोगाथा मांडत आहोत. अमरजी, तुम्हाला एक मुद्दाहून मला विचारायचे की आपण एक शिक्षक ते उद्योजक आणि राजकारणी हा तुमचा प्रवास, मुळामध्ये मागचे भूतकाळातले दिवस काढले जेव्हा तुम्ही टीचिंग करत होता, अगदी तळमळीने मनातून शिकवत होता आणि कुठेतरी वाटत होतं की पैशापेक्षा राष्ट्र घडलं पाहिजे, राष्ट्रातली मुलं घडली पाहिजेत, त्या उद्देशाने तुम्ही शिकवत गेलात, परंतु नियतीला ते मान्य नव्हतं आणि तरीसुद्धा या ठिकाणी न खचता न डगमगता तुम्ही उद्योग विश्वामध्ये आलात, याही ठिकाणी तुम्ही मास्टर बनलात. असं म्हणतात की तुमच्याबद्दल शाळेमध्ये तुम्ही मास्टर राहिलात, उद्योगात सुद्धा मास्टर, राजकारणामध्ये सुद्धा मास्टर. प्रत्येकच व्यक्तीला मास्टर होता येत नाही, पण तुम्ही अगदी आयुष्यभर मास्टर राहणार आहात. तर एक शिक्षक ते उद्योजक या प्रवासाबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगावं.
सर्वप्रथम आपले राष्ट्रनिर्माते आपण सांगतो की ज्यांच्या प्रेरणेतून खऱ्या अर्थाने स्वराज्याची निर्मिती झाली असे माझे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो आणि माझे वडील माननीय जयदेव दादा मोरे यांचा आशीर्वाद घेऊन आज मी या ठिकाणी सर आपण हा प्रवास मी या ठिकाणी उलगडत आहे. खऱ्या अर्थानं गेल्या 7 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. आता सध्यासुद्धा सर मी करत आहे, निवृत्त झालेलो नाही, परंतु एक शासनाच्या काही धोरण त्यामुळे मला शिक्षण क्षेत्र या ठिकाणी सोडावं लागलं. आता शिक्षण क्षेत्र म्हटल्यानंतर खूप असं मोठं असतं आणि व्यापक असतं. मी फक्त सर शाळेमध्ये टीचिंग सोडलेली आहे, परंतु मी सतत विद्यार्थी प्लस शिक्षक त्या ठिकाणी म्हणून काम त्या ठिकाणी करत आहे. आता सरनी या ठिकाणी प्रश्न मला विचारला की आपण शिक्षण क्षेत्रातून उद्योग क्षेत्राकडे कशी काय वाटचाल केली, तर मी सर्वांना सांगू इच्छितो की आमचे वडील या अनेक वर्षापासून वीटभट्टीच्या व्यवसायामध्ये कार्यरत आहेत आणि व्यवसायाचं बाळकडू मला घरातूनच त्या ठिकाणी मिळवलेलं आहे, मिळालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या वडिलांची इच्छा होती की समाजामध्ये तू काहीतरी द्यावं आणि चांगले विद्यार्थी त्या ठिकाणी घडवावे, यामुळे वडिलांनी मला या ठिकाणी या ज्ञानदानाच्या कामामध्ये मला त्यांनी पुढे ढकललं आणि खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी सर 3 विषयामध्ये MA केलं. आपण म्हणतो की भूगोलाच्या रंगमंचावर इतिहासाचे नाट्य घडत असते, त्याच पद्धतीने भूगोलमध्ये सर मी MA संपादन केलं, इतिहासमध्ये संपादन केलं. आपण म्हणतो की मराठीची बोलू किती कौतुके, या पद्धतीने मराठी ही किती व्यापक स्वरूपाची आहे त्याचंसुद्धा ज्ञान मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. मराठीमध्ये मी त्या ठिकाणी MA केलेलं आहे. परंतु हे सर्व केल्यानंतर मी फक्त त्याच ठिकाणी थांबलो नाही, तर आपण जे शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना व्हावा या दृष्टिकोनातून मी गेल्या 7 वर्षापर्यंत, आपण आता सध्या मी शिकवत नाही, परंतु 7 वर्षापर्यंत मी टीचिंगचं काम करत होतो. काही संस्थेमध्ये सर मी इतिहासाचं अध्यापन अध्यापन केलं, काही ठिकाणी मी सर मराठीचं अध्यापन केलं आणि काही ठिकाणी भूगोलचं अध्यापन केलं. एक शोकांतिका आहे सर, तिन्ही विषयाचं अध्यापन केलं आणि तिन्ही विषयामध्ये शिकवत आहे. याचं कारण एक आहे सर की कुठल्याच संस्थेमध्ये मला त्या ठिकाणी त्यांनी थांबवलं नाही, शासनाचे धोरण अप्रुव्हल कुठल्याच ठिकाणी निघालं नाही. आणि आज आपण पाहतो की संस्थाचालक किंवा शासन यांच्या धोरणामुळे अनेक शिक्षक या ठिकाणी फक्त ज्ञानदानच करत आहे, त्यांना त्याचा आर्थिक मोबदला मिळत नाही. ही एक शोकांतिका आहे सर. आणि निश्चित अशी शोकांतिका या शिक्षण क्षेत्रावर येऊ नये याची जाणीव सर मला कुठं तर झाली. आणि मी सर गेल्या 7 वर्षापासून ज्यावेळेस मी एका संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होतो त्यावेळेसच मी सर एक मुरुड टॅलेंट सर्च नावानं एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्या माध्यमातून इयत्ता पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आपण स्पर्धा परीक्षा आयोजित केली, त्याचं मार्गदर्शन आयोजित केलं, तेही निःशुल्क स्वरूपामध्ये. याचं कारण एकच होतं की भविष्यामध्ये जे अधिकारी होणारे आहेत ते आपण पाहतो की जे समाजाची सेवा करतात असे अधिकारी हे स्पर्धा परीक्षेमधून घडले जातात. तर असे हे अधिकारी घडवण्याचं काम एक पुण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी त्या ठिकाणी केलं. आणि आज तागायत ते देखील मी स्पर्धा परीक्षेचे वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतो, वेगवेगळे संमेलन त्या ठिकाणी आयोजित करतो. परंतु शिक्षणाच्या धोरणामुळे मी शाळेमध्ये कोणत्याही अध्यापन करू शकलो नाही. ही सर एक मला एक खंत वाटतं निश्चित. परंतु व्यवसायाकडे वळायचं झाल्यास सर एक मी तरुणांना सल्ला देतो की मी सर त्यावेळेस आमच्या वडिलांनी जे बाळकडू दिलं होतं व्यवसायाचं, ते बाळकडूसुद्धा मी त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये ठेवलं आणि शिक्षणाबरोबर व्यवसायाची आवडसुद्धा त्या ठिकाणी जोपासली. आणि निश्चित असं एक म्हणतात सर की शिक्षकाला अष्टपैलू म्हणून आपण संबोधतो, मग हे अष्टपैलू शिक्षक देखील व्यवसायामध्ये सुद्धा तरबेज असला पाहिजे ही मनाशी गाठ धरून मी माझ्या व्यवसायामध्ये सुद्धा आमच्या वडिलांना त्या ठिकाणी मदत केली. आणि ज्यावेळेस मला वाटलं की शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त आपला वापरच होत आहे आणि एक उमेदीचा काळ होतो, शिवाजी महाराजांनी सुद्धा पहिला किल्ला जो आहे तर वयाच्या 17व्या वर्षी त्या ठिकाणी मिळवला होता. आणि शिवाजी महाराजांच्या आईने राजमाता जिजाऊंनी त्यांना सांगितलं होतं की तू स्वराज्य निर्माण कर. मग त्या पद्धतीचं स्वराज्य आपले निर्माण करायचं असेल तर फक्त नोकर म्हणून चालणार नाही, तर आपल्या हातून अनेक चांगले काम होणे, व्यवसाय क्षेत्रामध्ये आपल्या हातून कमीत कमी 10-20 कुटुंबांना त्या ठिकाणी आर्थिक एक व्यवसाय किंवा आर्थिक सोर्स तयार व्हावा हा उद्देश मनाशी गाठ ठेवून मी आमच्या वडिलांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमचा वीटभट्टी व्यवसाय आणि या ठिकाणी ट्रेडिंग कंपनीचा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. आणि व्यावसायिक माझी जी वाटचाल त्यापासून सुरू झाली. त्यामध्ये आमचे भाऊ आकाश मोरे, आमचे वडील, तसेच जे ज्येष्ठ मंडळी आहे जे या तरुण व्यावसायिक आहेत, त्या तरुण व्यावसायिकाकडून मी काही ना काही मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी मी त्या ठिकाणी व्यवसायाकडे वळालो आणि आज सर्वांच्या आशीर्वादाने एक व्यावसायिक चांगल्या स्तरावर आहे आणि निश्चित परमेश्वर यापुढे देखील मला ती ताकद देईल. आणि एक म्हणतात नीतिमत्ता साफ असेल तर यश आपल्या हाती आहे, तर ती नीतिमत्ता साफ ठेवून पुढे देखील व्यवसायामध्ये सर मी वाटचाल करणार आहे. हा शिक्षणापासून चालू झालेला प्रवास व्यवसायामध्ये आलेला आहे, परंतु व्यवसाय करत असताना माझ्यामधला शिक्षक देखील तेवढाच जिवंत आहे. म्हणजेच एक प्रकारे शिक्षक आणि व्यावसायिक ही भूमिका सर माझी सतत राहणार आहे आणि वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम, व्यावसायिक उपक्रम यापुढे देखील मी माझ्या माध्यमातून घडून येतील यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मंच कौन सा भी हो, मगर मंच पे जो किरदार है वो अच्छा होना चाहिए. कारण असं म्हणतात की जिसका दिल अच्छा हो उसके साथ सब कुछ अच्छा होता है. आणि मुद्दामून सांगावं असं वाटतं की जो शिक्षक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवू शकतो, त्यामध्ये जे सामर्थ्य असतं, तो शिक्षक स्वतःचं सुद्धा आयुष्य घडवू शकतो. कारण ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती अनेकांना या ठिकाणी वाट दाखवू शकते, दिशा दाखवू शकते, त्याची दिशा भरकटणार नाही, भरकटत नसते. आणि अमरजी मोरे यांनी हे दाखवून दिलं आहे की माझ्यामध्ये, माझ्या मनगटामध्ये ती ताकद आहे की मी कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर मी माझा प्रभाव या ठिकाणी सोडून येतो. कारण असं म्हणतात की ज्या व्यक्तीमध्ये मुळामध्येच कलाकार असतो, ज्याला किरदार, कॅरेक्टर चांगलं वटवण्याची कला असते, त्या व्यक्तीसाठी कुठलंही क्षेत्र असेल त्या ठिकाणी तो स्टार असतो. आणि निश्चितपणे अमरजी, तुम्ही या उद्योग विश्वातले स्टार आहात. मुद्दामून मला विचारायचे मला की एक शिक्षक, उद्योजक आणि आता आणखी एक तुमच्यावर जबाबदारी या मुरुडवासियांनी सोपवली आहे, नाडे बंधूंनी सोपवली आहे. खऱ्या अर्थानं नाडे कुटुंबाचं या ठिकाणी अमरजी मोरे यांच्यावर अगदी खास प्रेम आहे, मर्जीतली व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येतं. तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष आहात, तर एक शहर अध्यक्ष या नात्याने आपलं काय कार्य सुरू आहे?
आदरणीय दिलीपदादा नाडे यांनी माझ्यावर शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचे मी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की देव पाहत असतो आणि देव आपल्याला काहीतरी करायची ऊर्जा त्या ठिकाणी देत असतो. मग देवाची शिवाजी महाराजांची अशी इच्छा होती की शिक्षण क्षेत्र असेल, व्यवसाय क्षेत्र असेल, त्या पद्धतीने समाजसेवा याच्या हातून घडून यावी या उद्देशानं एक असे म्हणतात, आपण एक मन सांगतो की शिवाजी जन्मावा परंतु दुसऱ्याच्या घरी. आपण राजकारणामध्ये सतत पुढील व्यक्तीला म्हणतो की हा असा आहे, तो तसा आहे, परंतु निश्चित असा तसा म्हणण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी उतरलं पाहिजे आणि निश्चित आपण एक चांगला पायंडा निर्माण केला पाहिजे. तर ही गाठ कुठं तर मी मनाशी त्या ठिकाणी बाळगली आणि माननीय दिलीपदादा नाडे, माननीय अंकुशजी नाडे सर आणि सर मी सांगू इच्छितो की मुरुडचे सध्याचे जे सरपंच आहेत ते युवा आहेत.
माननीय दिलीपदादा नाडे यांचे पुत्र माननीय श्री अभय भैया नाडे हे मुरुडचे सरपंच म्हणून या ठिकाणी कारभार पाहत आहात. म्हणजे एक युवा पर्व आपण सांगतो की भारत हा विकसनशील राष्ट्र आहे आणि तो विकसित होत आहे, पण अशा या विकसित राष्ट्र बनवण्यासाठी युवाची गरज आहे. मग असं हे युवकाचं नेतृत्व माननीय अभय भैयाच्या रूपाने या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि अभय भैयांना असं वाटलं असेल, दादांना असं वाटलं असेल की हा युवक निश्चित काय चांगल्या प्रकारचं कार्य त्या ठिकाणी करेल आणि मी देखील त्यांच्या विश्वासाला साथ ठेवून युवकांसाठी जास्तीत जास्त कार्य कसं करता येईल ही मी त्या ठिकाणी पाहणार आहे. माननीय आताच एक सांगायचं झाले सर, शिक्षक म्हणल्यानंतर एक सांगायचं झाले तर माननीय अभय भैया नाडे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय भैयानी त्या ठिकाणी FDचे वाटप केले. जे गरजू मुली आहेत, कुटुंबातले मुले आहेत, अशा मुलींच्या नावाने त्या ठिकाणी 65 मुलींच्या नावाने त्या ठिकाणी FDचे वाटप केलेले आहेत. तसेच जे जिल्हा परिषद मुरुड सर्कलमधले जेवढ्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये माननीय दिलीपदादा नाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. म्हणजेच एक प्रकारे सर मला समाधान आहे की शिक्षण क्षेत्रातला शहराध्यक्ष त्यांनी नेमला आणि खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रावर काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे हाडामासाचा शिक्षक अजून सुद्धा सर त्या ठिकाणी राजकारणात सुद्धा जिवंत आहे आणि शिक्षकाचं काम शिकवणे आणि काहीतरी शिकणे आहे. निश्चित शिकवण्याचं, अध्यापन आणि अध्ययन करण्याचं काम ही माझ्या हातून सतत घडत राहणार आहे. आणि सर्वांनी या ठिकाणी माझ्यावर मुरुडच्या जनतेने शहराध्यक्ष म्हणून जी जबाबदारी सोपवली आहे ही जबाबदारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम हे माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारसरणीला धरून मी त्या ठिकाणी करणार आहे. अनेक जे शिक्षण घेत असणाऱ्या तरुणांसाठी आपले जेवढी काही उपाययोजना करता येईल ते निश्चित पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे.
आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें और साथ ही बेल के बटन को भी दबा दें, जिससे आगे भी आपको ऐसी ही जानकारियां मिल पाएं। दोस्तों, इसके कोई पैसे नहीं लगते, इसलिए सब्सक्राइब जरूर करें।